एक तुळशीचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, आणि कशाला जायचं दूर हितच पंढरपूर, कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर, आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अहो अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, अहो कशाला जायचं दूर आणि हित हितच पंढरपूर. गाई वासरे माझी चारा, गाई वासरे माझे चारा घाला भरपूर, गाई वासरे माझे चारा घाला भरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, अहो कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर. अंगणात तुळस अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर, तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर, तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, आणि कशाला जायचं दूर हितच पंढरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर, आणि कशाला जायचं दूर आणि हितच पंढरपूर. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कसे वाटले ते पण सांगा. धन्यवाद.